नमस्कार, हवा कुणाची या बोलभिडूच्या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आपण सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये आहोत आणि सातारा जिल्ह्याची ओळख जी आहे ती शूरांचा जिल्हा, शूरवीरांचा जिल्हा, सैनिकांचा जिल्हा अ, अशी केली जाते. अ, खुद्द नरेंद्र मोदींनी देखील आत्ता सभेमध्ये मिलिटरी अपशिंगे या गावाचा उल्लेख केला. अपशिंगे नावाचं गाव आहे, तिथं घरटी एक जण सैन्यामध्ये असतो. आणि साताऱ्याच्या या परिसरामध्ये अ, सकाळी युवक युवती आपण बघतोय की सैन्यामध्ये किंवा पोलिसांमध्ये करिअर करण्याची अ, त्यांची प्रेरणा आहे आणि त्या दृष्टीने त्यांची तयारी सुरू आहे. कठोर मेहनत ते घेतात, अ, अ, त्यांचं ते व्यायाम करतात, इतर काही अ, त्यांचे एक्झरसाईज आहेत ते आत्ता सुरू आहेत. आपण बघतोय, आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत की त्यांना एकंदरीत अ, सैनिक भरतीबद्दल काय वाटतं, पोलीस भरतीबद्दल काय वाटतं, त्यांच्या प्रेरणा काय आहेत, अ, अग्निवीर योजना असेल त्याबद्दल त्यांना काय वाटतंय. आपण या सगळ्या अ, युवक युवती देखील आहेत, त्यांच्याशी आपण अ, गप्पा मारणार आहोत. अ, नमस्कार, मला सांगा की अ, तुम्ही सगळे इथं आता व्यायाम करता आहात, कोणी पोलीस भरतीसाठी आले, कोणी सैनिक भरतीसाठी. तू कुठल्या अ, ह्याच्यासाठी आलायस, सैनिक, आर्मी किंवा पोलीस? पोलीस भरतीसाठी आलायस. अ, तर तुझं रुटीन कसं असतं, अ, काय काय असतं दिवसभर?
सहा सहा वाजता उठ.
हां, बरं. हां, काय काय- कसं असतं तुमचं रुटीन? तू कशासाठी आलायस, पोलीस किंवा आर्मी?
मी सध्या पुणे जिल्ह्यातनं पोलीस भरतीसाठी सातारा करिअर अकॅडमीमध्ये आलेलो आहे आणि मी आमचं सकाळचं रुटीन साडेपाच वाजल्यापासून चालू होतं. वॉशरूम वगैरे सगळं फ्रेश वगैरे होऊन सकाळी वॉर्मअपसाठी सर आम्हाला ग्राउंडवर बोलवतात. सहा वाजता आमची फिजी ॲक्च्यु ही चालू होती आणि त्यानंतर सकाळी आम्हाला लाँग रूटला वगैरे रनिंगला वगैरे घेऊन जातात.
बरोबर आहे. आणि अ, तुझ्या घरामध्ये कोणी पोलीस वगैरे आहे? म्हणजे तुझी प्रेरणा काय पोलिसामध्ये येण्याची?
माझ्या घरामध्ये सगळे बिझनेसमॅन आहेत आणि सध्या माझ्या घरामध्ये फॅमिली मोठी आहे, तर माझी इच्छा होती पोलीस भरतीमध्ये येण्याची.
येण्याची. अ, स्पर्धा तीव्र आहे, तर त- किती मोठं आव्हानात्मक वाटतं किंवा पोलीसमध्ये करिअर करावं असं तुला का वाटलं?
स्पर्धा. पोलीस भरतीमध्ये करिअर करण्यासाठी एक मा समाजामध्ये जे काही घडतं आहे त्यासाठी ज्या चुकीच्या गोष्टी घडत आहेत त्या गोष्टीसाठी पोलीस भरतीमध्ये येण्याची इच्छा होती. ज्या चुकीच्या म्हणजे जी चुकीची गोष्ट नसून ती चुकीची गोष्ट दर्शवून आणण्यासाठी हे जे काही दिसतं आहे त्यासाठी इच्छा मनातनं तीव्र होती, त्यामुळे पोलीस भरती.
बरोबर बरोबर आहे. म्हणजे पोलीस सेवा म्हणजे एक प्रकारे से- सेवेचं माध्यम आहे, तुला असं वाटतं का करायला? बरोबर, ठीक आहे. तू सांग की पोलीस भरतीमध्ये आपण अ, ऐकतो बऱ्याच वेळा की ती पुढे ढकलली जाते किंवा त्याच्यामध्ये पण बरेच काही अ, प्रकार होतात वगैरे, तर हे सगळं सोडून सुद्धा करिअर करावं असं वाटतं, तर काय अ, प्रेरणा काय आहे तुझी पण पोलिसामध्ये यावं का वाटतंय तुला की आपण पोलिसामध्ये यावं?
पोलिसामुळे आता पुढे
काय काय मुलं व्यसनाच्या आहारी गेले ते, पण करिअरकडं लक्ष देत नाही तर त्याच्यामुळे वाटतं.
तुलाही वाटतं, चांगलं वाटतं. तुम्ही सांगा.
पोलीस भरती एक पोलीस खातं एक असं आहे की निर्मळ, स्वच्छंद आणि एक आपली न्यायव्यवस्था जपणारं खातं आहे पोलीस खातं म्हणजे. त्याच्यामुळे आपण पोलीस खात्यात जाऊन एक शूरवीराचं किंवा एक चांगलं किंवा देश संरक्षणाचं एक चांगलं काम करू शकतो. म्हणून पोलीस भरती प्रशिक्षण मला चांगलं वाटतं, म्हणून पोलीस भरती पाहिजे.
बरोबर. साधारणतः आता निवडणुकांचं वगैरे वारं आहे देशामध्ये, तुम्हाला माहितीच आहे.
हां
तर काय वाटतं स समाजामध्ये ज्या गोष्टी घडत असतात, कारण पोलीस जो आहे तो जसा एक एक रखवाला आहे, तर त्या दृष्टीने तुम तुम्ही कसा विचार करता राजकारणाचा, निवडणुकांचा?
हां. राजकारणाचा विचार करायला गेलं तर राजकारण अत्यंत गलिच्छ चालू आहे सध्या महाराष्ट्रामध्ये. पण पोलीस प्रशासन जे आहे ते बऱ्याच प्रकारे आळा घालायचा प्रयत्न करत आहे हर ठिकाणी. आणि पोलीस भरती प्रशासनाचे काम आहे ते योग्यच आहे. आपण बघत असतो हमेशा पोलीस प्रशासन बऱ्यापैकी काम करत आहे त्यासाठी.
तुम्हाला असं वाटतं की पोलिसांना मोकळं सोडावं, हस्तक्षेप करू नये, तर ते चांगलं काम करू शकतील?
हां, ते चांगलं काम करू शकते. पोलीस प्रशासन जर व्यवस्थित सोडलं ना, जर कोणी शासनाने दबाव नाही आणला किंवा समजा मंत्री वगैरे जे असतात त्यांनी जर पोलीस प्रशासनाने नाही दबाव आणला आणि गृहमंत्री आपला जर योग्य राहिला तर पोलीस प्रशासन आपलं बऱ्यापैकी देशपातळीवर सुद्धा चांगलं काम करू शकतं.
एकंदरीत हा म्हणतो समाजात चुकीच्या घड गोष्टी घडत असतात, राजकारणांचा पोलिसांवरती दबाव, हस्तक्षेप असतो, तरी पण तुला वाटतं आपण पोलीस व्हावं?
<clears throat> Police हा भरतीमध्ये सर्व बारावी पास फक्त कमीत कमी मार्क पस्तीस टक्क्यावर होणारा पहिली सरकारी नोकरीमध्ये जाण्याचा एकमेव मार्ग आहे सरकार. पोलीस भरतीसाठी आपले गव्हर्मेंट खात्याचे आपलं देशाचं संरक्षण करण्यासाठी आपल्याला पहिली इच्छा असते. देशसेवा हेच आपलं मेन महत्त्वाचं काम आहे.
बरोबर.
त्यामुळे आणि फक्त बारावी ह्याच्यावर फक्त पस्तीस टक्के, बाकीचे फ आठ फक्त पस्तीस टक्केच्या याला ह्याकरता
हां, त्यामुळे संधी तुला वाटतं की जास्त आहे.
संधी संधी जास्त आहे आणि बऱ्यापैकी या संधी भरपूर संख्या उतरत आहेत मुलं, त्यामुळं <clears throat> confidence खूप वाढलेला आहे पोलीस भरतीला.
या या कॉम्पिटिशनला तू कसा सामोरं जातोयस, काय तयारी करतोयस, किती चॅलेंजिंग आहे, काय काय मेहनत घेतोयस तू?
ह्याला डेली कंटिन्यू सराव करावा लागतो. एखादी आठवड्याचा गॅप पडला तरी रनिंगमध्ये कमी येतो. कंटिन्यू सरावमध्ये असेल, रोजच्या चालू घडामोडी कंटिन्यू रिव्हिजन करावं लागतं कंटिन्यू दोन्ही पण.
म्हणजे शारीरिक आणि मानसिक ताकद दो दोन्ही ठेवायला.
हा, पोलीस भरती म्हणलं तर शारीरिक पण भरपूर मजबूत व्हावं लागतं, मानसिक त्याच त्याचबरोबर अभ्यास हे कंटिन्यू करावा लागतो. अशी एकमेव भरती आहे पोलीस भरती, तर दोन्ही स्पर्धा द्याव्या लागतात, फिजिकली आणि मेंटली.
बरोबर आहे. तू सांग, तुझं काय कोणी असं या क्षेत्रातलं कोणी अधिकारी वगैरे रोल मॉडेल वगैरे आहे किंवा ज्याच्याकडे बघून तुला?
नाही नाही मला पहिल्यापासून आर्मीमध्ये किंवा आर्मीमध्ये आणि पोलीस भरतीमध्ये जायचं जायचं होतं, ती इच्छा होती पहिल्यापासून. पण आर्मीमध्ये आता वय बसत नाही, त्यामुळं पोलीस भरतीची तयारी करतो आहे.
हां, बरं. पण ठीक आहे, आर्मीमध्ये तू म्हणतोयस, पण आता या सरकारने योजना आलेली अग्निवीर, त्याच्याबद्दल तुला काय वाटतं? ती चार वर्षांसाठी आहे
नाही, चार वर्षांसाठी नाही पाहिजे, ते कायमस्वरूपी पाहिजे.
कायमस्वरूपी पाहिजे.
हो.
आणि तुझं असं म्हटलं की आर्मीमध्ये वय बसत नाही, पण तुला आर्मीमध्ये जावं वाटत होतं, तर काय वाटत होतं, म्हणजे सैनिक व्हावं?
हो. पहिल्यापासून मी लहानपणापासून बॉर्डर पिक्चर बघायचो, त्यामध्ये आपल्या भार चीन भारताचं युद्ध झालं होतं, त्यामुळं आपले खूप सैनिक वारले होते आणि त्याच्यामध्ये संदेसे आते ते गाणं आहे ते खूप आवडतं मला, त्यामुळं त्यांना बघून इच्छा झाली होती की आर्मीमध्ये जावं.
बरं. अरे म्हणजे देशभक्तीची जी आहे ते आहे.
देशभक्ती करावी आणि देशाची सेवा करावी. पण आता ते वय नाही नाही बसत म्हणून पोलीस भरतीच्या पोलीस भरतीच्या प्रशासनामध्ये जाऊन ते करायची इच्छा आहे.
सध्या वातावरण जे आहे त्याबद्दल तुला काय वाटतं? म्हणजे एकीकडं देशभक्ती, राष्ट्रप्रेम हे पण वाढताना दिसते, पण दुसरीकडं राजकारणाचा विचका झालेला आहे असं एक हे दिसतो. तर तुला काय वाटतं एकंदरीत या सगळ्या घडामोडींबद्दल?
आता याबद्दल तर काय सांगू नाही शकणार जास्त, पण महाराष्ट्र पोलीसला जर मोकळं सोडलं सरकारने तर जितके गुन्हे गुन्हे वगैरे होतात का अत्याचार होतात ते सगळे सुटतील.
बरोबर. बघा, या मुलांना पोलीस व्हावं वाटतंय किंवा सैन्यामध्ये जवान व्हावं असं वाटतंय, कारण समाजामध्ये वाईट गोष्टी घडतायत. पोलीस हीच एक अशी सेवा आहे की जी ह्याच्यावरती उत्तर असू शकते. आता आपण थोडं त्या बाजूला जाऊयात, कारण युवती पण आपल्याला दिसत आहेत. का पोलीस अधिकारी व्हावं असं वाटतं? म्हणजे समाजामध्ये काही चुकीच्या गोष्टी घडत असतात, तर काही मुलांशी बोललो त्यांना असं वाटतं की त्या आपण दुरुस्त कराव्यात. राजकारणी लोक खूप हस्तक्षेप करतात, त्यांना जर मोकळं सोडलं तर पोलीस खूप चांगलं.
मुलींना आता नोकरीमध्ये संधी पाहिजेच जास्त करून. आणि पोलीस भरती म्हटलं तर आता सर्वच मुली पोलीस भरती करतात. स सगळ्यांचं असं स्वप्न असतं. आता प्रत्येकाच्या घरी पोलीस असं मेल असतात, फिमेल जास्त कोण कोण असतात. तर माझ्या स्वतःच्या घरी फक्त म्हणजे मी तयारी करते आता, फर्स्टच मी पोलीस भरती मुलगी करणार आहे. मग घरच्यांचं पण सगळ्यांचं स्वप्न आहे की मी पोलीस व्हावं. माझं स्वतःच आहे. आता मागच्या वर्षीची अठरा हजार भरती होती, त्याच्यामध्ये दोन मार्कांनी राहिल्या, तर ह्या वर्षी सतरा हजार आहे. तर फिक्स व्हायचंच आहे ह्या वर्षी बस.
दोन मार्कांनी फक्त केवळ हे केलं तरी तू ते आव्हान स्वीकारलेलं आहेस.
राहिले हां.
आता जे वातावरण आहे ते देशामध्ये निवडणुकांचं वातावरण आहे, राजकीय क्षेत्राचा विचका झालेला आहे वगैरे, तर हे बघून काय म्हणजे राग येतो, चीड येते का? काही जण पॉझिटिव्हली म्हणतात की नाही मग मी जाऊन हे बदलेन हे वातावरण, काय असतं प्रेरणा?
हां, असं वाटतंय सर. त्यानंतर असं प्रयत्न करायचे भरती व्हायचं. आता थोडं तरी आपण काय करू शकतो, त्यामध्ये बोलू शकतो काय तर, आणि भरतीमुळे आपल्याला चान्स पण मिळाला बोलायचं, त्यामुळे पण भरती व्हायचं. हां,
तू कशी तयारी करतेस ह्याच्या आधी का पहिल्यांदाच तुझा हा प्रयत्न आहे का ह्याच्या आधी पण?
मी सर आठ वर्षानंतर अजून आले भरतीसाठी.
बरं,
हो, जेव्हा मला सतारा लागलेलं तेव्हा पण प्रयत्न करत होते, त्यानंतर आज मी आले भरतीसाठी अजून.
आठ वर्षाचा गॅप पडला तरी पण तुझी जिद्द आहे.
हो हो, जिद्द आहे माझी अजून भरती व्हायची.
मी पण इथं पोलीस भरती करायसाठीच आलेले आहे आणि मी एका खेडेगावातून आले. माझं इम्प्रेशन म्हणजे अ, माझ्या गावातली एक अ, ताई आहे, ती अ, पोलीस झाली आहे. तिचा ज्यावेळेस माझ्या गावात बॅनर लागला होता त्यावेळेस मी खूप लहान होते, मी सातवी आठवीला होते. मी म्हणायची की अ, मलाही असं कुठेतरी व्हायचं आहे, मला भरती व्हायचं आहे, माझाही असं कुठेतरी बॅनर लागला पाहिजे. आणि अ, ते डोळ्यासमोर ठेवून मी ह्या क्षेत्रात आले. माझं दहावी बारावी कंप्लीट करून नंतर मी ह्या क्षेत्रात पडले. गेल्या वेळची पण मी भरती दिली आहे, अ, त्याच्यात मी कमी पडले म्हणून पुन्हा एकदा जिद्दीने उभी राहून पुन्हा एकदा प्रयत्न करते आणि ह्या प्रयत्नात मी भरती होईनच ह्यासाठी.
पण तेच, पण पोलीस भरतीच्या बाबतीमध्ये खूप उशीर होतो, बऱ्याच वेळा जागा निघत नाहीत, अनेक वेळा गैरप्रकार होतात, त्या त्या त्यावेळेस काय फ्रस्ट्रेशन येतं किंवा काय वाटतं?
हो. हो. हो, खूप म्हणजे चिडचिड तर होतेच, कारण स सामान्य लोकांच्या घरातून ही मुलं आलेली असतात आणि ह्या लोक मुलं खूप मेहनत करतात आणि कुठेतरी जाऊन कुठेतरी पेपरच फुटी होते, कुठं कायच होते, काय होते, म्हणजे हे नको आहे. आणि ह्याच्यामुळे ना सामान्य मुलं जी आहेत ना ती खूप त्यांना त्रास होतो. मग त्यांना कुठेतरी ती एकतर मेहनत एवढी करतात, रात्रंदिवस मेहनत करतात आणि परत पुढे जाऊन कुठेतरी जी पैसे देणारी लोकं असतात किंवा त्यांची कॅपॅसिटी आहे पैसे भरायची, ती लोकं भरतात आणि त्यांना भरती करून घेतात. मग ही जी आमच्यासारखी जी सामान्य मुलं आहेत त्यांनी काय करायचं? मग हे एक ना कुठेतरी थांबलं पाहिजे, हे कुठेतरी संपलं पाहिजे. ह्यासाठी पुन्हा आमची ही जी विद्यार्थी आहेत ती पुन्हा पि जिद्दीनं उभी राहतात आणि करतात.
त्यामुळे मग आता निवडणूक आहेत म्हणून तुम्हाला अ, अशा अपेक्षा आहे की पेपर फुटीबद्दल अ, हे करावं, कारण जवळपास सगळीकडेच बघतोय आपण, सगळ्या राज्यामध्ये सगळ्या क्षेत्रामध्ये पेपर फुटतात, तर पेपर फुटीला आळा बसला पाहिजे.
हो.
या सगळ्या परीक्षा आहेत त्या पारदर्शक पद्धतीने व्हायला पाहिजे, ह्याच्यामध्ये लाचखोरी वगैरे होता कामा नये, अशा अपेक्षा आहेत तुम्हाला?
हो, बसला पाहिजे. हो. हो, आहेत. म्हणजे अपेक्षा ठेवलीच पाहिजे, ही सगळ्यांचीच अपेक्षा आहे की पेपरफुटी नाही झाली पाहिजे, सगळ्यांना समानच रूल्स वगैरे लागले पाहिजेत. सगळेजण मेहनत करतात, अगदी मनापासून मेहनत करतात, तर त्यांना सगळ्यांना समान व्यवस्थितच रूल्स आणि सगळं काय असेल ते फॉलो केलं पाहिजे.
पोलीस भरतीबद्दल बघितलं या मुलांना खरोखर असं वाटतं की पेपर फुटी होते, गैरप्रकार होतात, राग येतो. आता काही आर्मी मध्ये अ, जाण्यास इच्छुक सगळी मुलं आहेत, तर अ, तुम्ही सांगा तुम्हाला काय आहे? आता एक मुलगा असं म्हणाला की त्याने लहानपणी एक सिनेमा बघितला, एक गाणं ऐकलं किंवा सीमेवरती आपले स- सैनिक शहीद होते म्हणून जावं असं वाटलं. तुझी काय प्रेरणा आहे?
आणि माझी लहानपणीपासून इच्छा आहे की आर्मीमध्ये जायचं आहे, पण जेव्हापासून अग्निवीर स्कीम आली का तेव्हापासून खरं तर माझे पाय थकल्यासारखे झाले. कारण की अगोदर जे सोळा वर्षाचं जे आर्मीमध्ये होतं त्या हिशोबाने आम्ही तयारी केली होती, पण अग्निवीरने कसं केलं, सगळं हे करून टाकलं, डिस्ट्रॉय करून टाकलं. आम्ही त्या हिशोबाने ज्या क्रायटेरियानी तयारी केली होती तो क्रायटेरिया आता राहिलेला नाही. आता नवीन नियमानुसार त्यांनी हाईटनुसार आपली जेवढी हाईट आहे त्यानुसार आपलं वेट पाहिजे, पण आम्ही तयारी त्यानुसार केली नव्हती. ज्यावेळेस आमचं सिलेक्शन झालं त्यावेळेस आमची जे वेट आहे का ते हाईटनुसार घेतलं गेलं आणि तेव्हा आम्हाला बाहेर काढण्यात गेलं. म्हणजे आमचं सगळं सिलेक्शन झाल्याच्या नंतर पण आम्हाला बाहेर काढण्यात गेलं.
बरं, नाही का निराशा वाटली, खच्चीकरण झालं?
आणि हो, खच्चीकरण तर सध्या अग्निवीर आल्यापासून खच्चीकरण चालू आहे. कारण जी चार वर्ष जी सर्व्हिस आहे का तेवढी तर आमची तयारीच झालेली चार वर्षापासून.
हं, तर तुला असं पहिल्यासारखंच असावं हे चार वर्ष वगैरेची जी मर्यादा.
हो, चार वर्ष नाही पाहिजे, पहिल्यासारखंच असावं. कारण की जे चार वर्षातून त्याला आम्हाला स्पेशल फोर्सला पण जाता येत नाही व्यवस्थित. कारण की आमचं जे स्वप्न आहे ना ते आम्ही त्याच्यातून साकारच करू शकत नाही. आणि जे एन सी सी थ्रू आपण भरती होऊ शकतो का त्यात इंग्लिश टू इंग्लिश लागतं आणि महाराष्ट्रातले पोरं सगळ्यात जास्त इंग्लिश टू इंग्लिशमध्येच कमी. आणि जे एन सी सीमधून स्पेशल भरती राहते का त्या त्याला फक्त ऑल इंडियासाठी बावन्नच जागा राहते आणि त्याच्यात दोन मुलींना राहत्या आणि पन्नास मुलांना राहत्या. आणि त्याच्यात आपले महाराष्ट्रातले महाराष्ट्रातले मुलं खूप कमी राहते. म्हणजे एन सी सी करून पण आमचा काही फायदा होत नाही. आणि पोलीस भरतीला फक्त पाच मार्क भेटते, ते पण तीन वर्ष आम्हाला घासून पोलीस भरतीला फक्त पाच मार्क भेटते. आणि आर्मीला त्याने आता अगोदर एन सी सी सीवाल्यांना परीक्षा माफ होती, म्हणजे फक्त फिजिकल काढायचं आणि भरती व्हायचं.
हं.
पण आता कसं केलं आहे, आपलं N C C C C certificate जरी झालं तरी आपल्याला फक्त पंधराच मार्क भेटतात.
जसं हा म्हणतोय की आम्ही जशी तयारी केली तशी नाही आहे, ही योजना जी आहे ती बदलली पाहिजे.
अग्निवीर ही पद्धत ही चुकीचीच आहे. पहिली गोष्ट, सरकारने जे काही ह्या अग्निवीरबद्दल जे काही आणलेलं आहे हे चुकीचं आहे. अग्निवीर जी चार वर्षाची आहे त्यामध्ये पंधरा पंधरा वर्ष जी काही अग्निवीरमध्ये सेवा बजवायला भेटत होती ती आधीसारखीच व्हावी, कारण की मुलांना पुढं जाऊन अजून खूप काही संधी भेटू शकते. चार वर्षाची असल्यामुळे प मुलांना त्याच्यामध्ये काही हे डेव्हलपमेंट करता येत नाही त्याच्यामध्ये.
काही राजकारणी म्हणतात की नाही, चार वर्षानंतर जेव्हा हे रिटायर होतील तेव्हा त्यांना आम्ही संधी देऊ आणि आम्ही सिक्युरिटी वगैरे नेमू, तेव्हा राग येतो. हे असे राजकारणी लोक अशा पद्धतीने बघतात या सैनिकांकडे.
चार चार वर्ष आर्मीसाठी तयारी करूनच प पोरं पाच सहा वर्ष वयाच्या अठराव्या वर्षापासून तयारी करतात, कोण पंधरा वर्षापासून तयारी करतो आणि त्याच्यानंतर चार वर्ष तयारी करून चार वर्ष रिटायरमेंट झाल्यानंतर सिक्युरिटीची ड्युटी करणं म्हणजे अतिशय भयानक आहे आणि राग लोभ आत्म राग लोभ निर्माण होतो, त्यामुळं ही चुकीची पद्धत आहे.
या अपमानास्पद आहे ना, म्हणजे काय अपेक्षा आहेत मग यामुळं? आता निवडणुकांचं हे आहे तर सरकारने याची दखल घ्यावी. तुम्हाला असं वाटतं की अग्निवीर योजना जी आहे ती स्क्रॅप करावी का? तुला असं वाटतं की नाही बाबा ही योजना चांगली आहे? काय
अग्निवीर योजना अ, खरंच मुलांच्या आयुष्याचं वा वाटोळं करून जाणार आहे. कारण पॉलिटिक्सवाले कसे राहतात, इलेक्शन आलं तेवढंच गोड दोन शब्द गोड बोलतात, नंतर झालं की ते आपलं आपलं त्यांचं चालूच राहतं. आणि खरंच अग्निवीर योजना बंद झाली पाहिजे. खूप मुलांचं आयुष्य बरबाद होतं.
तू कशी मेहनत घेतोयस? तुला काय व्हायचंय सैन्यामध्ये जाऊन? काय तू काय स्वप्न बघितलेस?
भरती व्हायचं स्वप्न बघितलं, पण आता हे अग्निवीर आल्यापासून ते सोडून दिला, पोलीस पोलीस भरती करायला लागलो आता.
तुम्ही सांगा, तुम्ही जेव्हा या सगळ्या मुलांकडे बघता तेव्हा तुम्हाला काय जाणवतं? देशप्रेमाची, राष्ट्रप्रेमाची कुठं कमी नाही आहे किंवा मेहनतीमध्ये हे मुलं कुठं कमी पडत नाहीत, पण जी धोरणं आहेत पोलीस भरतीबाबत आपण बघतो की कधी वेळेवर जागा निघत नाहीत, परीक्षा पोस्टपोन होतात, पेपर फुटी होते, लाचखोरी होते किंवा अग्निवीरसारखी योजना जी आहे ती मुलांना कुठेतरी खच्ची करते. तर तुम्ही कसं बघता या सगळ्याबद्दल आणि काय बदल तुम्ही सुचवू इच्छाल की जेणेकरून युवक युवती खच्ची होणार नाहीत आणि जास्तीत जास्त पोलिसांमध्ये आणि सैन्यामध्ये त्यांचा ओढा असेल?
प्राथमिकता काय आहे की हा जो पोलीस भरतीसाठी येणारा वर्ग आणि अग्निवीरसाठी येणारा वर्ग हा ग्रामीण भागातील वर्ग आहे सर्व, की जे विद्यार्थी दहावी पास, बारावी पास जे विद्यार्थी होतात, ह्या विद्यार्थ्यांची घरची परिस्थिती आणि त्यांचं असणारं देशासारखं प्रेम, ही देशावरची एक असणारी भक्ती आणि देशासाठी काहीतरी करण्याची असणारी जिद्द, ही त्यांच्या एक मनामधून त्यांची लागलेली आग, ही लागलेली आग आहे ही आणि देशसेवेची जी लागलेली प्रेरणा आहे, याच्यासाठी या पोलीस भरती, आर्मी भरतीचा कसून सराव विद्यार्थी पहाटे पाच वाजल्यापासून विद्यार्थी करत असतात. आता याच्या
पण हे जे उशिरा परीक्षा होतात, जागा कमी निघतात किंवा अठरा लाख अर्ज येतात आणि संधी कमी असते, पेपर फुटी होते, लाचखोरी होते वगैरे, याचा काय परिणाम होतो यांच्या सगळ्या नकारात्मक, ह्याच्यात काय दुरुस्ती केली पाहिजे?
याच्यामध्ये काय आहे, हे मुलांचं करिअर आहे दहावी बारावीच्या परीक्षा ह्या नॅचरली होत राहतात, पण ही त्यांची करिअरची परीक्षा आहे आणि या करिअरच्या परीक्षेमध्ये जर त्यांना मार बसला, हे देशाचं भवितव्य आहे. ही जी मुलं आहेत ही भवितव्य आहेत. भारत हा पुरुषप्रधान देश आहे, तसेच तरुणांचा देश आहे.
तरुणांचा देश आहे, म्हणजे ह्यां-
जगामध्ये सर्वात जास्त तरुण लोकसंख्या अठरा ते तीस वयोगटातली ही पूर्ण जगामध्ये भारतामध्ये आहे. मग या लोकांच्या ज्या मुलांच्या अपेक्षा आहेत या जर प्रशासनानं जर पूर्ण नाही केल्या तर मग या मुलांचा या मुलांचं भविष्य वरती पाणी फिरू शकतं.
म्हणजे आपण देशाच्या भविष्याशी खेळतोय, तरुणांच्या भविष्याशी खेळतोय. सर, अग्निवीर योजनेबद्दल काय प्रचंड राग दिसून येतोय की एकीकडं खूप स्वप्न बघितलेले आहेत आणि अशा पद्धतीने ही योजना आणली गेली, ती स्वप्नावरती पाणी फेरणारी आहे. दुसरीकडे इतका सगळा मोठा फोर्स तरुण वयामध्येच रिटायर झाला आणि मग त्यांना काहीतरी आम्ही सिक्युरिटीची नोकरी देऊ, हे देऊ असं म्हणून अजून खर्च केले जाते. काय वाटतं, ही योजना स्क्रॅप करावी?
अग्निवीर हे जे माध्यम आहे हे प्रशासनानं चालू केलेलं भारत सरकारनं, हे पूर्णतः चुकीच्या धोरणावरती आधारित आहे की आर्मी जी भरती होती पहिली पंधरा वर्ष अधिक तीन वर्ष म्हणजे एकूण वर्ष सर्व्हिस होती अठरा वर्ष, पंधरा अधिक तीन ती जर सुरू केली तरच त्या आर्मी भरतीकडे मुलांचा जास्तीत जास्त कल राहू शकतो. अग्निवीर भरतीमध्ये सध्याच्या कंडिशनला चार वर्ष गव्हर्नमेंट सेवा देतं, चार वर्षानंतर त्यातील पंचवीस टक्के लोकांना ते परमनंट करतं आणि बाकीचे जे पंच्याहत्तर टक्के लोक आहेत ते भारत सरकारच्या ज्या काही इंडस्ट्रियल गव्हर्नमेंट आहेत तिथे सिक्युरिटी म्हणून त्या आर्मीच्या लोकांना तिथं अलाउड केलं जातं. तर असं न करता शासनानं, प्रशासनानं, भारत सरकारनं ही जी काही मुलं आहेत ह्या मुलांच्यामध्ये जी निगेटिव्ह थिंकिंग झालेली आहे आर्मी भरतीविषयी ही पॉझिटिव्ह तयार करून अग्निवीर भरती जी आहे ती पूर्णतत्वात थांबवावी आणि पुन्हा एकदा नव्यानं जशी पहिल्यांदा भरती होती आर्मी भरती तशी सुरू करून या आर्मीतील जी मुलं आहेत त्या मुलांना याच्या माध्यमातून न्याय देण्यात यावा. कारण की भरपूर भारत सरकारमध्ये आताच्या जवळजवळ सर्वच राज्यामध्ये या अग्निवीर योजनेला विरोध झालेला आहे. त्याच्यामुळं शासनाला एक प्रशासनाला विनंती आहे की मुलांच्या तुम्ही आयुष्याशी न खेळता मुलं कशी आपल्या भारत देशाचं भवितव्य घडवतील. एकंदरीत चार वर्षाच्या कालावधीमध्ये जे भारत सरकारचे जे काही गुप्तचर यंत्रणा आहे किंवा ज्या काही आयडियाज असतात त्या चार वर्षामध्ये लीक होऊ शकतात. म्हणजे ज्या काही इम्पॉर्टन्स डॉक्युमेंट्स असतात, इम्पॉर्टन्स जी माहिती असती ती चार वर्ष सोडल्यानंतर एखादा विद्यार्थी ती माहिती लीक करू शकतो. त्याच्यामुळं आर्मी भरती ही पंधरा वर्ष अधिक तीन अठरा वर्षाची सर्व्हिस असावी असं संपूर्ण जवळजवळ नव्याण्णव टक्के मुलांचं असं मत आहे की आर्मी भरती ही कंटिन्यू सुरू असावी.
आपण बघितलं, पोलीस भरती असो, आर्मी भरती असो, कुठंही जिद्दीला मेहनतीला ही मुलं कमी नाही आहेत. करिअर म्हणून बघतायत. सरांनी जर सांगितलं की बाबा अठरा ते तीस हा जो तरुणांचा फोर्स आहे हा ॲक्च्युली डिव्हिडंड आहे आपला, ही आपली शक्ती आहे आणि त्यांच्या भविष्याशी खेळलं जातं. जेव्हा पेपर फुटतात, पोलीस भरतीच्या पर ज्या परीक्षा आहेत त्या पुढे ढकलल्या जातात, त्या तिथं लाचखोरी केली जाते आणि मग ह्यांची जी स्वप्न ती उद्ध्वस्त होतात. आर्मीमध्ये सुद्धा असंच आहे. अग्निवीर योजना जी आहे ती योजना ही सगळी पाणी फिरवणार आहे स्वप्नावरती. पहिल्यासारखी अठरा वर्षाची सेवा जी आहे ती ठेवावी, चार वर्षामध्ये ही गुंडाळू नये. आणि कारण आपण ह्या तरुणांच्या नव्हे तर देशाच्या भविष्याशी खेळतोय, ह्याचा कुठंतरी या निवडणुकांमध्ये आश्वासन देणारे पक्ष असतील, नेते असतील, ते विचार करतील या सगळ्या तरुणांचा, अशी आपण अपेक्षा करूयात. बोलभिडू हवा कुणाचीमध्ये इथंच थांबूयात. तुम्हाला काय वाटतं पोलीस भरतीविषयी, तुम्हाला काय वाटतं अग्निवीर योजनेविषयी, या ह्या मुलांनी ज्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात त्याच्याबद्दल देखील तुम्ही व्यक्त व्हा आणि बघत राहा बोल भिडू हवा कुणाची.